ये थांबा थांबा थांबा, कंटाळा आलाय रे, खरं जाऊया आता.
देवात जाऊया.
चल, कंटाळा आलाय, जय देवळातच जाऊया.
चला जरा जरा देवात जाऊन काहीतरी प्लॅन करूया.
हा, देवळात जाऊया.
आता काय प्लॅन करूया रे? हा?
फणस बिनस कोणतरी काढूया चला.
हा, फणस.
अरे बबन्याचो असा तो फणस.
अरे त्यात काय माझा मारता आहे.
चला.
चल जाऊया.
चला मग उठा.
चला.
चांगला काढूया फणस.
यो फणस काढूया.
यो.
यो यो.
पिकलेलो दिसता.
हा, पिकलेलो असा.
मग चालेल, पण बबण्याचं लक्ष ठेवावं लागल बघ.
हा.
बबण्याचं इथंच बबण्याचं घर आहे. तर बबने आला बिल्ला त्या आई जवळ जाऊन दे, मी नाही. कळलं ना?
नाही.
चल चल, चढशील ना?
हा, मी हा, ठीक आहे.
माझ्या पायाला लागला. आवाज कमी करायचा.
लक्ष बिक्ष ठेवा पोरांनो.
हा, लक्ष ठेवा. तू चढ हा.
हा, मी चढतो, ठीक आहे.
चढ. हा ये, तुम्ही एका एकान, तू तिथं उभा राहा, तू तिकडं राहा आणि तू त्या साईडला राहा. कारण बाबण्याचं लक्ष ठेवा लागतो.
मारतला.
बाबण्या कधी पण येतले.
बबन्या.
सावकाश चढ. होमला बिमला असं की
मुळे मुळे असा.
पिकलेलो काढ.
जरा फणस धरलाय रे, बघून येतो. यायला पोर आहेत ना वाडीतलं, पोर आहे ती. पोराची वाट इकडे. आई गं, तिकडे कोण आहे? फणसावर कोणतरी दिसताय, मला वाटत चोरच आहे. बघतो हा, बघतो. आई जवळ माझ्या फणसावर कोणतरी दिसताय. थांब जरा, एका पोरांका
मी येतो. ये, अजून एक काढूचो आहे. बाबण्याकडे लक्ष ठेव आहे बघ. हा.
वैभ्या वैभ्या, मालक येतो असं वाटतोय.
ए, रांड्याच्या बाबण्या आलो.
आमचा फणस सोडतो हा पहिली ही पोरं हा तुझ्या बापसागत नाव सांगतो थांब, संध्याकाळी येतो तुझ्या घराकडे थांब. माई जवळ पळाला पोर तू, तू परत ये माझ्या फणसावर, तुका बघतोच मी. तू माका फक्त फक्त भेट, फणस माझं मोजून ठेवतो मी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11. हे आई जवळ पोर आहेत ना, फणस काढला नाही एक वाजता. बघतोय एकाने, परत येतो मी इकडनं, पोर येऊ दे फक्त.
काय म्हणतो
काय म्हणतो
माझ्या घरात नाव सांगतात.
काय म्हणतोय आता त्याचा काहीतरी करू का बंदोबस्त लावू गावात.
4-5 फणसच काढू तिथं.
4-5 फणस काढू गावात बघ. आता ह्या कापलेला आहे तर फोडूया नंतर घरात जाऊन मस्तपैकी मजा करूया.
हा
आता काय करूया माहिती आहे आता जरा हा 4 फणसच करूया, कामच करून टाकूया.
त्याचे फणस चोरूया.
बाबण्या लय आता लय घरात नाव सांगताय
चला रे.
माझ हवत याला फणस तोडायचा म्हणजे तोडायचा.
आमच्याला.
हाय.
अंडे बाबण्या फणस मोजून गेलेलो दिसताय बघ. हा बाबण्या ना अंड्याचं हुशार आहे लोय, फणस मोजून जातोस काय? थांब आता 4च फणस तुझं उडवतोय बघ. काय करूया माहिती आहे आता ना एकदम चांगली ही लावूया कडक आपली सिक्युरिटी.
सिक्युरिटी.
कारण का आता तो इकडनं आलेलो इकडं सगळं टाकूया आणि इकडनं काही येणार नाही तो.
हा
बाबण्याचं घर घर तिकडं असा असा बाबण्या कसा फणसाकडे येता, बाबण्याचा एकुलता एक फणस आणि रांडे तो खाऊन माजलेलो असा ना, फणस चोरी आता.
तिकडं असा तिकडं असा फणस चोरी आज काल.
मी काय म्हणतोय आता त्या दिवशी तू एकटाच चढलेलंस बघ, आज तिघजण तरी हवं, कारण का 4 तरी फणस येऊ हवं.
आज तिघ जण तरी हवं.
तोपर्यंत बाबणे आलो तर तू एक चढ, हा एक चढून दे, हा एक चढून दे, ह्या दोघांका मी लावतोय बरोबर कामा.
हा
कारण का मी खाली राहतोय, फणस बिनस फेकलंस तर माका कॅच घेऊ नको.
हा बरोबर.
हा चालेल तुम्ही चला, का लावतोय, जावा जावा जावा.
जाऊ जाऊ चला चला जरा जरा पुरण चला सावकाश चला सावकाश चला
तू काय राहशील तिकडं राहा, काय राहशील तिथं, तू तिकडे राहा. बाबीने आलेलो कळलो की लगेच काय सांगू गाव बघ. हा ये सावकाश चढा रे, सावकाश ये, सावकाश चढा.
सावकाश चला ये पोरांनो, सावकाश सावकाश.
3
रांडीचं ना काल माझ्या फणसावर होतो, आज जर असलं ना तर वलपड होणार आहे. आधी इथनाच बघतो. अरे रांडेचं तेव्हा थंय जायचे सगळे पोर, मला वाटतं आज पण त्यांचा गेम काहीतरी आहे.
तुझ्या बापाची गांड.
तिथं जाऊन मी त्यांना आता वलटवतो बघ, जातोच तिकडे आता.
3 अजून 3 काढूच आहेत बघ.
काढतो काढतो.
ह्यो ह्यो असा पण असा घेतलेला का रांडे आज बघतो तू.
जवळ काल पण मला पण काढला नाही. आज पण घेतो. ते रांडेच्या.
अरे रांड्याच्या, ये बबनियान माका धरला.
माझ्या फणसावर तुम्ही चढला वाय.
ये रांड्याच्या, बबनियान माका धरला नाही.
हा हा, तुमच्या बापसाने लावलेला आहे काय फणस?
थांबा थांबा, मी उतरतोय, थांब.
हा हो, उतरत नाही तुझा.
ये बबनियान माका धरले नाही रांड्याच्या.
आज तुझा कांदा पाडतो, तुझ्या घराकडे देतो आज.
बबनिया नको, बबनिया ना, बबनिया का बबनिया.
कालच काढलं. ए तू उतर, उतर तू. हा, तुझ्या बापसाने लावलेला आहे काय फणस?
बबनियान मला मारलं ना.
हा हा, उतरा खाली, उतरा लवकर, काय काय उतरा.
आय.
कांदा पच काढतो तुझा. तुका काय रे? हा हा, तुका समजत नाही फणस कोणता?
I I, मारला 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 मारला.
फणस फणस कोणता? उतर तू, उतर. हा?
पाय काढ ना.
पाय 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 उतर, उतर नाही तो वरती येऊन मारन तुका.
सॉरी सॉरी ना काका, सॉरी ना.
काका सॉरी बिकी काय नाही.
मला यांनी आणलं काका.
ये नाही, हेनी बिनी काय नाही. उतर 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 लवकर.
उतर साईडला रे.
बबन्या का हे हेच चढलो, मी नाही सांगितलेलं.
नाही नाही नाही, कांदा पण काढीन तुमचा.
बबन्या का हेच चढलो, हेच चढलो.
अजून दोघ जण पोर आहेत. हा? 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 उतर. हा, परत माझ्या फणसावर दिसशील ना वाकड्या वाकड्या नजर पण माझ्या फणसावर यायचं नाही. हा, या कोवळा फणस काढला वा.
ये बबन्या का पिका बनत माझा, मी तिकडनं आणलेलो.
हा, कशा? हा, पिका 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 फणस तुमचा, पिका पिका फणस.
नाही नाही नाही, बबन्या मगा का नाही, माझा आहे तो.
बबन्यान माझी चप्पल तोडला.
हा फणस देतो आहे. परत माझ्या फणसावर पण नजर वाकडी करून बघायचा नाही.
काना खडा लावतोय बघ, मी नाही बबन्या का येणार.
कांदा देतो बघ. पळा आधी घराकडे पळा, नाही तर मी घराकडे येईन तुमच्या कमरे खाईन.
हा, मी जाता बाबा.
बबन्या का माझा.
हा.